प्रवेश, प्रवेश, प्रवेश.
जिल्हा परिषद मराठी शाळेत प्रवेश.
आजच निश्चित करा जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये प्रवेश. माझी शाळा आदर्श शाळा अर्थात मॉडेल स्कूल.
म्हणजेच आपल्या आपुलकीच्या जवळच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
कारण आम्ही देतो एक उत्कृष्टता आणि गुणवत्ता.
सांगली जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी मॉडेल स्कूल उपक्रम सुरू आहे.
अहो, डिजिटल वर्ग खोल्या, ई लर्निंगची खास सोय, सुसज्ज ग्रंथालये, प्रयोगशाळा, सायन्स पार्क आणि बालोद्यान, संगणक कक्ष, प्रशस्त क्रीडांगण इत्यादी भौतिक सुविधांनी युक्त शाळा या गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आता सज्ज झाल्या आहेत.
इंग्रजी व गणित विषयांवर विशेष भर, त्यासाठी बायजूज व डीजी ॲपची सुविधा सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे.
मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, मध्यान्ह भोजन.
तसेच विविध शासकीय योजनांचा लाभ विद्यार्थ्यांना दिला जातो.
अहो, एवढंच काय, शाळा गुणवत्ता वाढीसाठी बाह्य मूल्यमापन, नास चाचणी, इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत गुणवत्ता शोध चाचणी,
समर कॅम्प, माता पालक गटांची बांधणी, दिनदर्शिका, हॅपीनेस प्रोग्रॅम, गुणवत्ता सुधार कार्यक्रम इत्यादी उपक्रम यशस्वीपणे राबवले जात आहेत.
विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी सांस्कृतिक, क्रीडा, आवड आणि छंद
तसेच विज्ञान हे क्लब कार्यान्वित आहेत.
यातूनच सक्षम विद्यार्थी घडताना दिसत आहेत.
शाळांच्या आंतरबाह्य बदलासाठी जिल्हा प्रशासनाने कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून माझी शाळा आदर्श शाळा या अभियानातून क्रांतीच घडवली आहे.
चला तर मग आपणही या चळवळीचा एक भाग होऊया.
गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण देणारी आपली जिल्हा परिषद शाळा आणि तेथील प्रशिक्षित शिक्षक वृंद आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची हमी घेत आहेत.
अहो, आम्ही गुणवत्ता बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता निर्माण करतो.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच ध्यास आमचा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच ध्यास आमचा.
आणि म्हणूनच आजच निश्चित करा, जिल्हा परिषद मराठी शाळेत.
जिल्हा परिषद मराठी शाळेत.